की सध्याच्या घडीला आपण सोशल मीडियावर कोणतंही पेज ओपन केलं आणि तुमच्याविषयी माहिती घ्यायला गेलो तर एक शब्द दिसतोय, म्होरक्या. हा काय प्रकार आहे आणि ग्रामीण भागामध्ये या शब्दाची बऱ्यापैकी चर्चा आहे.
तर म्होरक्या हा शब्द साधारणपणे आपण ज्या महाराष्ट्रामधल्या मातीमधल्या हा देशी शब्द आहे खऱ्या अर्थानं. म्होरक्या म्हणजे जो लीड करतो, जो आपल्या कळपाला, आपल्या समूहाला समोर घेऊन जातो किंवा आपल्या भटक्या विमुक्त जाती जमातींच्या किंवा ग्रामीण भागातल्या काही एखाद्या समूहाचं प्रतिनिधित्व करणारा त्याला म्होरक्या म्हटलं जातं. त्याचा त्या समाजमनावरती प्रभाव असतो, त्याचं ऐकलं जातं, त्याच्या न्यायनिवाडे त्याच्याकडून केले जातात. ती खरं तर ती पंचायत मंडळी आता काळाच्या ओघामध्ये थोडीशी मागं पडत आलेली आहे, परंतु म्होरक्या शब्द म्हटला की लीड करणारा, लीडर अशा पद्धतीचा त्या म्होरक्याचा शब्दशः अर्थ घ्यायचा म्हटलं तर, पण त्याच्यामागं आशय खूप मोठा आहे.